हातवन शिवारामध्ये रात्रीच्या सुमारास उत्खनन करणाऱ्यावर वन विभागाची कारवाई. वन विभागाच्या राखीव जागेत सुरू होतं उत्खनन. जालना तालुक्यातील हातवन येथील वन विभागाच्या राखीव जागेत रात्रीच्या सुमारास उत्खनन करणाऱ्यावर वन विभागाने कारवाई करून एक ट्रॅक्टर आणि एक जेसीबी जप्त केली. ही कारवाई दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास करण्यात आली असल्याची माहिती शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता वन विभागाच्या वतीनं देण्यात आली. हातवन येथील राखीव वन कंपार्टमेंट नंबर दोनशे एकसष्ट डीमध्ये रात्री अकरा वाजेच्या सुमारास कोणीतरी उत्खनन करत असल्याची गुप्त माहिती वन विभागाला देण्यात आली होती. त्यामुळे वन परिक्षेत्र अधिकारी के डी नागरगोजे, वनपाल वाय एम डोंबळे, वनरक्षक नारायण सोडगीर, वनरक्षक बालाजी घुगे, सुदाम राठोड, ज्ञानेश्वर पवार, तुकाराम वाघमारे यांच्या पथकाने छापा मारला. या कारवाईत एक जेसीबी मशीन क्रमांक एम एच सी आर त्रेसष्ट झिरो चार व एक ट्रॅक्टर एम एच एकवीस ए डी एकोणसाठ झिरो आठ ताब्यात घेण्यात आले. दरम्यान उत्खनन करणाऱ्या अज्ञात आरोपीवर भारतीय अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम सव्वीस, एक्केचाळीस, बेचाळीस आणि बावन्न व वनसंवर्धन अधिनियम एकोणीसशे ऐंशीचे कलम दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छापा मारण्यासाठी आलेल्या पथकाला पाहून आरोपी मात्र फरार झालेत. ही कारवाई उपवनसंरक्षक सुवर्ण माने, सहाय्यक वनसंरक्षक एस एन मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.